मी अंबादेवी विश्वस्त दीपिका रवींद्र खांडेकर सर्वांना सगळ्यात पहिले मी नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज सकाळी 4 वाजतापासून देवीचं पूजा वगैरेला सुरुवात झाली. 6 वाजता घट बसले, 8, 8:30ला ध्वजारोहण आणि सर्व भाविक भक्त अमरावतीतच नव्हे तर अमरावतीच्या बाहेरूनसुद्धा देवीच्या दर्शनाकरता येत असतात. आणि ही अमरावतीचीच नाही तर संपूर्ण विदर्भाची कुलदेवता आहे. सगळे आपल्या कुलदेवतेला स्मरण करतात. इथे देवीची ओटी भरण्याकरता वेगळी सोय केलेली आहे, भक्तांच्या दर्शनाकरता वेगळी सोय केलेली आहे आणि सगळं काम आमचं सुरळीतपणे सुरू आहे. आमचे अंबादेवी कीर्तन हॉलमध्ये सचिन देव महाराजांचं दत्तात्रयावर प्रवचन सुरू आहे, ते 9 दिवस चालणार आहे. अशाच प्रमाणे आमचं नवमीला होम होणार आहे आणि दशमीला देवी सीमोल्लंघनाला निघणार आहे. मी पुनश्च नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते.